वातावरण आपले मूड, आपल्या भावना, आपले विचार, आपली कृती ठरवते आणि त्यावर आधारित आपली जनुके देखील बदलतात. आपल्या मूड्सच्या आधारावर ते आपोआप स्वतःला समायोजित करतात. 1981 मध्ये असेच एकदा मी बाबूजी महाराजांसोबत होतो. मी एका कोपऱ्यात बसलो होतो. मला वाटले की ते त्यांच्या बेडरूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते, पण इतक्यात अचानक ते माझ्याकडे वळले आणि त्यावेळी त्यांनी खूप प्रगल्भ अशी गोष्ट माझ्यापुढे मांडली. ते म्हणाले, मी मानवजातीचा आनुवांशिक स्वरूप बदलत आहे. तेव्हा मी खूप लहान, म्हणजे साधारणपणे 23-24 वर्षांचा होतो आणि ते जे बोलत होते त्याचा प्रभाव मला जाणवला नाहीच. शिवाय बाबूजी जे आनुवांशिक उत्परिवर्तन बोलत होते तेव्हा त्याचा अर्थही मला कळत नव्हता. मी विचार केला, अरे वा, कदाचित ते असेच सहज बोलत असतील. मी फार्मासिस्टचा विद्यार्थी असल्याने त्याचे विश्लेषण करीत होतो. पण त्याच वेळी मला माझ्या हृदयात हेही जाणवत होते की होय, हे शक्य आहे. बाबूजींनी करायचे ठरविले तर ते शक्य आहे. पण जोपर्यंत आपण सर्व एकत्र येत नाही तोपर्यंत बाबूजी काहीही करू शकत नाही. आणि एकत्र येण्याचा अर्थ काय आहे? आपण जसे आहोत तसे एकत्र येण्याने काहीही बदल होणार नाही. उत्क्रांत झालेल्या चेतनेसह समान विचारसरणीचे लोक एकत्र आले तर त्याला काही अर्थ आहे. आणि आपली चेतना तेव्हाच बदलू शकते जेव्हा आपण विहित केलेल्या पद्धतीने परिश्रमपूर्वक साधना करू. जोपर्यंत आपल्यापैकी प्रत्येक जण ती विशिष्ट चेतना आपल्यासोबत बाळगत नाही तोपर्यंत त्या अनुभूतीपर्यंत आपण पोचणार नाही. आणि जोपर्यंत समाजातील ठराविक जनसमूह एकत्र येत नाही आणि चेतनेचा परमोच्च बिंदू गाठत नाही तोपर्यंत हे घडणार नाही. आणि जेव्हा आपण काही वैज्ञानिक संशोधनांचा अभ्यास करीत असतो तेव्हा शास्त्रज्ञ म्हणतात, हे वातावरणच आहे ज्यामुळे आनुवांशिक प्रवृत्ती बदलते. हे एक सिद्ध केलेले वैज्ञानिक सत्य आहे. कुटुंबातील वातावरणानुसार मुलाची वाढही निर्धारित होते. आनुवांशिक स्वभाव आधीच वातावरणाद्वारे निर्धारित केला जातो. म्हणजे हे अगदी सुरुवातीच्या दिवसांपासून सुरू होते, जेव्हा प्रथमच दोन गुणसूत्र एकत्र येतात आणि एक अंडे आणि मग भ्रूण बनवितात आणि नंतर त्यांचा गुणाकार होतो. पण प्रत्येक क्षणी आजूबाजूच्या वातावरणाचा त्यांच्यावर प्रभाव असतो.
हिंसक वातावरणाने वेढलेली एखादी माता असेल आणि त्याविरुद्ध शांत पवित्र वातावरणाने वेढलेली एखादी माता असेल तर त्या दोन्ही गर्भाचा स्वभाव वेगळा असेल. ते मूल नंतर कसे विचार करेल आणि स्वतःला कसे व्यक्त करेल ते पूर्णपणे वेगळे असेल. आणि हे सर्व त्या वातावरणावरून ठरविले जाते. कुटुंबात आपण ज्या प्रकारे वागतो ते वातावरण आपल्या कुटुंबाचे भविष्य घडविते आणि विकसित करते आणि ते असेच चालू राहते. जेव्हा तुम्ही स्मशानभूमीवर जाता तेव्हा एक गोष्ट पाहिली आहे का? उदाहरणार्थ, तेथे सर्वजण अतिशय उदास मनःस्थितीत असतात. सर्वजण ईश्वराच्या स्मरणात गढून गेलेले असतात. कदाचित ज्या व्यक्तीला आपण गमावले आहे तिच्या स्मरणात असतात. आणि या अशा वातावरणाचा आपल्यावरही तितकाच परिणाम होतो. या दुःखापासून कोणीही सुटू शकत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही एखाद्या पार्टीत किंवा क्लब हाऊसमध्ये जाता तेथे काय होते ते पहा. तेथील वातावरण वेगळे असते, त्यामुळे त्याचा तुमच्यावर वेगळाच प्रभाव पडतो. अशाच गोष्टी रुग्णालयातही घडतात. उदाहरणार्थ, जर तुमची प्रिय व्यक्ती रुग्णालयात असेल आणि तुम्ही भेटायला गेलात तर तिथे तुमच्यावर काय परिणाम होतो. त्यामुळे सर्व काही वातावरणावर अवलंबून आहे. वातावरणच आपले मूड, आपल्या भावना, आपले विचार, आपली कृती ठरविते आणि त्यावर आधारित आपली जनुके देखील बदलतात. आपल्या मूडच्या आधारे ते आपोआप समायोजित होते. म्हणून जेव्हा आपल्यासारखे समविचारी आध्यात्मिक लोक एकत्र येतात आणि तेही एकाच तीव्रतेने, म्हणजे मला असे म्हणायचे आहे की दोन गहन अभ्यासी किंवा 200 अभ्यासी जे याविषयी गंभीर नाही, तेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो की काय महत्त्वाचे आहे, संख्या की प्रत्येक व्यक्तीच्या चेतनेची गुणवत्ता. म्हणून बाबूजी म्हणतात, हे सर्व जे आहे ते चेतनेबद्दल आहे. ती खूप शुद्ध आहे, परंतु केवळ एका व्यक्तीद्वारे नाही तर अनेकांच्या संख्येमुळे घडते. आणि जेव्हा असे घडते तेव्हा एकूण समाजावरच त्याचा परिणाम होतो. तेव्हा त्यांना वाटते, या मधूकडे पहा किंवा या नागराजाकडे पहा किंवा या गिरीशकडे पहा, आणि ते समाजासाठी प्रेरणा बनतात. ते पाहून एखाद्याला स्वतःला बदलावेसे वाटते आणि ते म्हणतात, अरे वा, सहज मार्ग मला देखील बदलू शकतो. जर नागराज बदलू शकतो, जर गिरीश बदलू शकतो, जर मधू बदलू शकतो, जर कौशिक बदलू शकतो, तर मी देखील बदलू शकतो. त्यामुळे या क्षणी आपली अनेकविध भूमिका आहे. आपणच उत्पादन आहोत.
आपणच विक्रेते आहोत. आपणच वैज्ञानिक आहोत. आपणच प्रयोग आणि त्या प्रयोगाचे अंतिम उत्पादन आहोत. आपल्याकडे प्रदर्शित करण्यासाठी आणि असे म्हणण्यासारखे दुसरे कोणतेही भौतिक उत्पादन नाही की बघा, सहज मार्ग काय निर्माण करू शकतो. आपणच उत्पादन आहोत. आणि आपण आपल्या वागण्याने स्वतःला कसे प्रदर्शित करतो, आपण कसे बोलतो, आपण समाजात, ऑफिसमध्ये, घरात कसे वागतो, हा याचा मुख्य मुद्दा आहे. स्वतःचे जीवन अशा प्रकारे जगा की ते पाहून इतरांमध्ये पवित्रतेची, आदराची भावना निर्माण होईल. म्हणून तुम्ही आदरयुक्त असले पाहिजे. तुम्हाला तुमच्या अंतरंगामध्ये पवित्र वाटले पाहिजे. तुम्ही म्हटले पाहिजे, होय, माझ्यामध्ये ईश्वरत्व किंवा दिव्यत्व उपस्थित आहे. आणि जेव्हा ही स्पंदने इतरांच्या हृदयाला स्पर्श करतात, तेव्हा हळूहळू त्या व्यक्तीलाही गुरुसारखे बनायला आवडेल. म्हणूनच बाबूजी म्हणतात, मी शिष्य बनवत नाही, मी गुरु बनवतो. त्यामुळे जेव्हा उत्क्रांत झालेल्या चेतनेसह अनेक गुरु असतील, तेव्हा मानवता बदलेल.